1982 सालचं ते वर्ष. Bollywood चा सर्वात देखणा आणि यशस्वी सुपरस्टार, ज्याला Amitabh Bachchan यांचा एकमेव तोडीचा प्रतिस्पर्धी मानलं जात होतं, तो अचानक निवृत्तीची घोषणा करतो. एका बाजूला यशाचं शिखर आहे, निर्माते दारात रांगा लावून उभे आहेत आणि त्याचवेळी हा माणूस जाहीर करतो की मी हे सगळं सोडून sanyas घेतोय. हा केवळ एका अभिनेत्याचा लहरीपणा नव्हता, तर एका अस्वस्थ मनाचा शांतीसाठी चाललेला असा प्रवास होता ज्याने Bollywoodच नाही तर संपूर्ण देश हादरला होता. हा निर्णय इतका टोकाचा होता की Vinod Khanna यांनी आपली पत्नी गीतांजली आणि दोन लहान मुलांनाही मागे सोडलं. ही गोष्ट दुर्लक्षित करता येत नाही, कारण या एका निर्णयाने एका बाजूला आध्यात्मिक उंची गाठण्याचा प्रयत्न झाला तर दुसऱ्या बाजूला एका सुखी कुटुंबाची वाताहत झाली. आज या बोलूयामध्ये आपण Vinod Khanna आणि Osho यांच्या नात्यातल्या त्या गुंतागुंतीचा आणि वेदनादायी सत्याचा सखोल वेध घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील आणि या बोलूयामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण एखाद्या बातमीच्या पलीकडे जाऊन एका माणसाच्या अंतर्मनाचा प्रवास समजून घेऊया. जेव्हा आपण Vinod Khanna यांचं नाव घेतो तेव्हा डोळ्यासमोर येतो तो एक रुबाबदार अभिनेता, पण याच रुबाबदार चेहऱ्याच्या मागे एक प्रचंड अस्वस्थता दडलेली होती. पैसा, प्रसिद्धी आणि ग्लॅमर हे सगळं असूनही हा माणूस आतून रिकामा का होता? आणि ओशोंच्या सहवासात गेल्यानंतर नेमकं असं काय घडलं की त्यांना पुन्हा शून्यातून सुरुवात करावी लागली? या प्रवासाची बीजं Vinod Khanna यांच्या तरुणपणातच पेरली गेली होती. त्यांची दुसरी पत्नी कविता खन्ना यांनी एका मुलाखतीत हा खुलासा केला की विनोद अवघ्या 17 वर्षांचे असताना त्यांनी ऑटोबायोग्राफी ऑफ योगी हे पुस्तक विकत घेतलं होतं. योगायोग असा की ज्या दुकानातून त्यांनी हे पुस्तक घेतलं तिथे त्यावेळी Osho सुद्धा हजर होते, पण तेव्हा कोणालाच काही माहीत नव्हतं. पुढे Vinod Khanna सुपरस्टार झाले, पण ही आध्यात्मिक ओढ कधीच संपली नाही. जडणघडण होत असताना 1970च्या दशकात त्यांच्या आयुष्यात एकामागून एक धक्के बसले. अवघ्या 2 वर्षाच्या काळात त्यांच्या कुटुंबात 5 जवळच्या व्यक्तींचे मृत्यू झाले, ज्यात त्यांच्या आईंचाही समावेश होता. आईच्या जाण्याने विनोद पूर्णपणे तुटले. त्यांना जाणीव झाली की हे सगळं यश क्षणभंगूर आहे. त्यांनी म्हटलं होतं, आई गेल्यानंतर मला पहिल्यांदा मृत्यूचं सत्य समजलं. मला वाटलं की एक दिवस मी सुद्धा जाणार आहे, पण मला माझ्या खऱ्या स्वरूपाबद्दल काहीच माहीत नाही. दिग्दर्शक विजय आनंद यांनी विनोद यांना ओशोंच्या पुण्यातल्या आश्रमात नेलं. 1975मध्ये त्यांनी sanyas घेतला आणि त्यांचं नाव झालं स्वामी विनोद भारती. सुरुवातीला ते चित्रपटांचं शूटिंग संपवून दर शनिवार रविवार पुण्याला जायचे. तुम्ही कल्पना करा, सेटवर तो सुपरस्टार आहे, पण शूटिंग संपताच तो पांढरा झगा घालून ध्यानाला बसतोय.
पुण्यातल्या आश्रमात त्याचं जगणं कसं होतं माहिती आहे? त्यांना तिथे अवघ्या 4 बाय 6 फुटाच्या एका खोलीत राहावं लागायचं. ओशो स्वतःच प्रवचनात गमतीने सांगायचे, विनोदची खोली इतकी लहान आहे की त्याला पलंगावर तिरपत झोपावं लागायचं. इतकंच नाही तर पुण्याला कायमस्वरूपी जाण्यापूर्वी त्यांनी मुंबईत गिरगाव चौपाटीवर होणाऱ्या नग्न ध्यान सत्रामध्येही भाग घेतला होता. भर मुंबईतल्या गर्दीच्या ठिकाणी रात्री किंवा पहाटे अनुयायी विवस्त्र होऊन गोलाकार बसून ध्यान करायचे. कविता खन्ना सांगतात की विनोदचा हेतू तिथे काही शारीरिक फॅन्टसी शोधण्याचा नव्हता, तर स्वतःच्या अहंकाराला पूर्णपणे संपवण्याचा तो एक भाग होता. विचार करा, ज्या माणसाला पाहण्यासाठी लोक वेडे व्हायचे तो माणूस स्वतःला शून्यावर आणण्यासाठी किती संघर्ष करत असेल. पण खरा भूकंप आला 1982 मध्ये. Vinod Khanna यांनी आपलं यशाचं शिखर गाठलेलं करिअर सोडलं. पत्नी गीतांजली आणि राहुल व अक्षय या दोन मुलांना सोडून ते थेट अमेरिकेतील ओरेगॉनमध्ये ओशोंच्या Rajneeshpuram कम्युनमध्ये गेले. Akshaye Khanna तेव्हा फक्त 5 वर्षाचा होता. अक्षयने एका मुलाखतीत सांगितलं होतं की त्या वयात वडिलांच्या जाण्याचा अर्थ त्याला समजलाच नाही, पण गीतांजली यांच्यासाठी तो नरक होता. 3 वर्ष त्या वाट पाहत होत्या, पण विनोद परत यायला तयार नव्हते. अखेर 1985 मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. विनोद यांना ओरेगॉनमध्ये माळी म्हणून काम देण्यात आलं होतं. ओशोंच्या बागेची निगा राखणं ही त्यांची सेवा होती. तिथली शौचालय साफ करणं, भांडी घासणं, कपडे धुणं, हा सुपरस्टार तिथे हे सगळं करत होता. एवढंच नाही तर ओशोंच्या वस्त्रांची फिटिंग पाहण्यासाठी विनोद यांचा मॉडेल म्हणून वापर व्हायचा, कारण दोघांचे खांदे सारख्याच मापाचे होते. पण ओरेगॉनमधलं ते स्वप्नवत आयुष्य लवकरच एका भयान वास्तवात बदललं. ओशोंच्या सचिव मा आनंद शीला यांची हुकुमशाही तिथे वाढली होती. कम्युनमध्ये AK-47 सारखी शस्त्र आली होती. कविता खन्ना यांनी सांगितलं की एकदा आश्रमाचा पाणी पुरवठा विषबाधित झाला आणि Vinod Khanna स्वतः आजारी पडले. तिथल्या दहशतीमुळे ते घाबरले होते. त्यांना मुलांची आठवण यायची, ते रडायचे, पण त्यांना वाटायचं की जर मी इथून गेलो तर पुन्हा ओशोंकडे येऊ शकणार नाही. अखेर त्यांच्या एका चुलत भावाने तिथे जाऊन त्यांना त्या नरकामधून बाहेर काढलं. इथे एक रंजक पैलू असा आहे की ओशोंचे भाऊ स्वामी शैलेंद्र सरस्वती असं सांगतात की Vinod Khanna यांच्या मनात Amitabh Bachchan यांच्याबद्दल एक सुप्त मत्सर होता. Vinod Khanna जेव्हा संन्यासात होते तेव्हा Amitabh Bachchan भारतात नंबर 1 झाले होते. ओशोंनी Vinod खन्नांना सांगितलं होतं की तू भारतात जा आणि अमिताभच्या विरोधात निवडणूक लढव. कदाचित Vinod Khanna यांच्या अस्वस्थतेचं कारण केवळ कुटुंब नव्हतं, तर गमावलेलं स्थान सुद्धा होतं, असं ओशोंचं निरीक्षण होतं. जेव्हा ऑरेगॉनचं साम्राज्य कोसळलं आणि ओशो भारतात आले तेव्हा Vinod Khanna त्यांना भेटायला दिल्लीला गेले. तिथून ते स्वतः कार चालवत ओशोंना मनालीला घेऊन गेले. महिनाभर दोघं एकत्र होते. मनालीहून परतल्यावर ओशोंनी विनोद समोर एक अट ठेवली. त्यांनी सांगितलं, तू आता पुणे आश्रमाची धुरा सांभाळ. पण Vinod Khanna यांनी पहिल्यांदा आणि शेवटच्या वेळी आपल्या गुरूंना नाही म्हटलं. त्यांना समजलं होतं की प्रशासकीय कामं ही आपली वृत्ती नाही. या एका नाहीमुळे त्यांच्यातलं अंतर वाढलं आणि त्यानंतर ती पुन्हा कधीच भेटले नाही.
1987मध्ये Vinod Khanna भारतात परतले तेव्हा त्यांच्या हातात काहीही नव्हतं, ना घर, ना पैसा, ना कुटुंब. त्यांनी एका बेडरूमच्या फ्लॅटमधून पुन्हा आयुष्य सुरू केलं. इन्साफ आणि सत्यमेव जयते यांसारख्या चित्रपटांनी त्यांना पुन्हा यश मिळवून दिलं. पण कविता खन्ना सांगतात की ते आतून प्रचंड हादरलेले होते. शूटिंगवर शॉट दिला की ते व्हॅनिटी व्हॅनमध्ये जाऊन रडत बसायचे. याला आपण ट्रॉमा म्हणतो. संन्यासात शांतता शोधायला गेलेला माणूस तिथल्या दहशतीने इतका खचला होता की त्याला स्वतःला सावरण्यासाठी अनेक वर्ष लागली. Vinod Khanna यांच्या या प्रवासातून आपल्याला काय समजतं? जेव्हा एखादा माणूस आपल्या जबाबदाऱ्या सोडून अध्यात्माकडे वळतो, तेव्हा त्याला मिळणारी शांतता ही त्याच्या स्वतःपुरती मर्यादित असू शकते, पण त्याच्या मागे सुटलेल्या कुटुंबाचं काय? Akshaye Khanna म्हणतो की जर ओरेगॉनचं कम्युन नष्ट झालं नसतं तर त्याचे वडील कदाचित कधीच परतले नसते. म्हणजे संन्यास ही एक अशी नशा होती ज्यात Vinod Khanna पूर्णपणे गुरफटले होते. पुढच्या आयुष्यात त्यांनी राजकारण केलं, भाजपचे खासदार झाले, मंत्री झाले, पण शेवटी कर्करोगाने त्यांना गाठलं. ते दिवसाला 40 ते 80 सिगारेट ओढायचे. 2001मध्ये फुफ्फुसाचा कर्करोग आणि 2017मध्ये मूत्राशयाचा कर्करोग. पण या सगळ्या शारीरिक व्याधींच्या दरम्यान त्यांना श्री श्री रविशंकर यांच्या सहवासात खरी शांती सापडली, असं त्यांची पत्नी कविता सांगतात. शेवटच्या वेळी ते म्हणाले होते, मी पूर्ण आयुष्य जगलोय आणि आता जर जाण्याची वेळ आली असेल तर मी तयार आहे. Vinod Khanna यांची ही गोष्ट केवळ एका अभिनेत्याची गोष्ट नाही, तर ती एका अशा माणसाची गोष्ट आहे ज्याने यशाच्या शिखरावरून शून्याकडे झेप घेतली आणि पुन्हा शून्यातून स्वतःला उभं केलं. त्यांचा प्रवास हा आपल्याला सांगतो की खरी शांती ही कोणत्याही आश्रमात नाही, तर ती आपल्या स्वतःच्या कर्तव्यात आणि मनात असते. आजच्या व्हिडिओत इतकंच. Vinod Khanna यांच्या या संघर्षाबद्दल आणि त्यांनी घेतलेल्या टोकाच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांनी आपलं कुटुंब सोडणं तुम्हाला पटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत. Ya bolu ya.